कवितेची सुरुवात असते चारोळी. कविता म्हणजे फूल आणि चारोळी म्हणजे कळी. चारोळीत असतात खूप कमी शब्द आणि चारोळी असते कवितेचा प्रारब्ध. ही कविता माझी नाहीये आणि मला कविता करणं खरंच जमत नाहीये. तर मग ही कविता कोणाची आहे? तर अगदी चौदा वर्षाचा बालकवी स्वरूप ह्याची ही कविता आहे. वयाच्या दहाव्या वर्षापासून कविता करणं हा शिकलेला आहे. सध्याच्या सोशल मीडियाच्या दुनियात कविता करणं खरंच दुरापास्त आहे आणि वेगळी गोष्ट आहे. त्यातल्या त्यात इंग्लिश मीडियममध्ये शिकत असताना सुद्धा मराठीमध्ये कविता करणं ही तर खूपच वेगळी गोष्ट आहे. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा एपिसोड खूप खास होणार आहे, कारण हुशार अशा बालकवीला आपण भेटणार आहोत. त्याने खूप कमी वयामध्ये आपल्या कविता लिहून पुस्तक प्रकाशित केलेलं आहे आणि मराठी भाषेत तो कविता लिहित आहे, हे खरंच खूप अभिमानास्पद आहे. त्यालाच आज आपण भेटणार आहोत. चला तर पाहूयात.
माझे नाव आहे स्वरूप. मी लिहू शकतो कविता खूप.
हम्म.
मी आहे एक बालकवी. माझ्यासाठी ही कवितांची दुनिया आहे नवी. माझ्यासाठी ही कवितांची दुनिया आहे नवी. माझ्या वहीच्या पानावर असे शब्द कोरले जावेत जे वाचताच प्रत्येकाचे मन निर्मळ भावनेने शहरावे, निर्मळ भावनेने शहरावे. माझ्या कलमाच्या शाईच्या गंगेतून अशा ओळी वाहाव्यात, माझ्या कलमाच्या शाईच्या गंगेतून अशा ओळी व्हाव्यात की त्या वाचताच प्रत्येकाच्या मनाला तृप्त करत जाव्यात, प्रत्येकाच्या मनाला तृप्त करत जाव्यात.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी या बालकवीची ओळख तुम्हाला करून दिलेली आहे, तरी सुद्धा त्याच्याकडनंच त्याचा परिचय जाणून घेऊयात.
अ, माझे नाव स्वरूप कैलास मराठे. मी इयत्ता नववीमध्ये शिकतो.
हम्म. हम्म.
अ, माझ्या शाळेचे नाव K D Chaudhari Patil English medium school, Ikharpudi बुद्रुकमध्ये आहे.
अच्छा, राजगुरुनगरच्या जवळच आहे.
हो.
Okay okay. आता तू नववी मध्ये शिकतोयस आणि मग वयाच्या कितव्या वर्षी म्हणजे कितवीत असताना तुला कविता करायला सुचलं?
हो. अ, मी जेव्हा चौथीमध्ये होतो अ, तेव्हा आमच्या स्कूलचा स्पोर्ट डे चालू होता.
अच्छा.
मग तेव्हा आपल्याला आपल्या टी टीमसाठी, आपल्या हाऊससाठी चीअर करायला स्लोगन्स बनवायचे असतात.
ओके.
मग तेव्हा अ, मी काही स्लोगन्स तयार केलेले. मी आमच्या टीचरांना आणि मम्मीला पण दाखवले, पण त्यांना फारसा एवढा भरोसा बसला नाही.
हम्म हम्म. हम्म.
त्यांना वाटलं की हिने फक्त कॉपी पेस्ट केले असतील.
की चौथीचा मुलगा आहे आणि इतकं छान स्लोगन जर लिहिले असतील तर वाटणारच ना तू कुठून तरी बघून लिहिलेलं आहे, पण ते तू स्वतः लिहिले होते.
हो. हो, मी स्वतः लिहिले.
म्हणजे चौथीत असताना स्लोगन पासून तुझी सुरुवात झाली की अं, कविता, असं कविता करता येते असं माहित नव्हतं, पण स्लोगन तू लिहिले होते यमक जुळवून.
हो.
मग पहिली कविता कधी लिहिलीस?
अ, जेव्हा मी पाच पाचवीमध्ये होतो तेव्हा लॉकडाऊन चालू होतं. कोरोनामुळे अ, काहीच म्हणजे ना स्कूल ना काहीच, घराबाहेर जा जाणं हे काही नव्हतंच.
हम्म. अच्छा.
मग ते तेव्हा आमच्या अ, बाजूला एक अ, मावशी, नेबर्स मावशी राहतात.
हम्म हम्म.
मी अ, त्यांच्या घरी बसलेलो तेव्हा अ, त्याच दरम्यान मा- त्यांनी ही कविता लिहायला चालू केलेलं.
हम्म. हम्म हम्म.
मग मीही त्यांना असंच सहजमध्ये बोललो की मला ही कविता लिहिता येतात. ते त्यांनी एक साधा सोपा प्रश्न विचारला की तू पण कविता लिहून दाखव.
अरे वा. <laughs> हम्म हम्म. हा.
मग अ, तेव्हा म्हणजे अ, मला मी असं थोडं वेगळं वाटलं काहीतरी.
हम्म.
मग अशा नाही एका खोट्यातून मी माझी पहिली कविता माझ्या भावावर लिहिली, प्रिय भाऊ.
अच्छा, म्हणजे तू असंच बोलला होतास का मला कविता लिहिता येते आणि मग मावशी म्हणाले मला लिहून दाखव.
हो. हो.
मग तू तुझ्या भावावर कविता लिहिली, मग कशी वाटली ती कविता?
ती कविता मी मम्मीला दा दाखवली.
हम्म.
मम्मीला तरी विश्वास बसला नाही की मी लिहिली खरंच.
हम्म.
मग तेव्हाच मम्मी पुढे दुसरी कविता लिहिली रात्री.
हम्म.
दुसऱ्या दिवशी अजून कविता लिहिल्या, अजून मग तेव्हा असं कविता मी लिहू लागलो.
हम्म हम्म. अच्छा, मग आता कविता लिहिण्याची प्रेरणा तुला कुठून मिळाली?
मला कविता लिहिण्याची प्रेरणा माझ्या मावशीकडून मिळाली, कारण तेव्हाच तिनेही तिचं एक पुस्तक प्रकाशन केलेलं कवितांचं.
हम्म हम्म. अच्छा, तुझी सख्खी मावशी.
हो.
ओके. आणि त्याही कविता लिहितात, बरोबर आहे ना?
हो.
मग घरामध्ये ऑलरेडी तुझ्याकडे काहीतरी होतं प्रेरणास्थान की, आणि तिकडून तुला काहीतरी प्रेरणा मिळाली आणि तू कविता लिहू लागला.
हो.
मग तुझ्या भाषेत कविता म्हणजे काय?
माझ्या भाषेमध्ये माझ्यासाठी कविता म्हणजे आपल्या भावनांना आपल्या योग्य शब्दांमध्ये मांडणं म्हणजे एक कविता.
हम्म. हम्म. खूप सोपं आहे ना, म्हणजे ही सुद्धा एक कविता होऊ शकते.
हो.
स्लोगनच झालं की नाही?
हो.
कविता म्हणजे आपल्या मुक्या भावनांना योग्य शब्दात मांडणं. खूप छान स्वरूप. आणि मग तू पाचवीत असताना तुझं लिखाण सुरू केलं कविताचा.
हो.
मग आता आम्ही तू आणखी कोणाकडनं प्रेरणा घेतल्या, जसे की बरेचसे कवी आहेत त्यापैकी?
balakavi, मी त्यांच्या कविता वाचत गेलो आणि मला त्यांच्याकडून ही प्रेरणा मिळाली.
अच्छा, म्हणजे आताच्या ह्या आधुनिक युगामध्ये ज्याला सोशल मीडिया फार फाफावत चालले आणि खूप पुढे चालले, मुलं सतत मोबाईलवर गेम खेळणं आणि त्यात तू तुझं हे वेगळं क्षेत्र निवडलंय कविता लिहिणं, आणि त्यातल्या त्यात मराठीतून कविता लिहिणं. पण बऱ्याच असं होतं की मराठीतून कविताला मग अलंकारिक भाषा आणि असं सगळं असतं. मग तुझ्या कविता तशाच असतात का?
नाही, माझ्या कविता फार सोप्या असतात. मी असा प्रश्न प्रयत्न करतो की कविता खूप साधी, सोपी व सरळ लिहावी, कारण मोठ्या मोठ्या लोकांचं तर वेगळं आहे, पण माझ्यासारखी जे इतर विद्यार्थी आहेत, जे मुलं आहेत, जे अजून शिक्षण करतायत, त्यांच्यासाठी असे जर त्यांनी सुरुवातीलाच असे जड शब्द ऐकले तर त्यांना असं कंटाळवाणी गोष्ट होईल.
हम्म. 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 हम्म.
पण जर साध्या सोप्या अशा भावना ज्या त्यांनाही रिलेटेबल होतात त्या जर त्यांनी ऐकल्या, वाचल्या तर त्यांना रस निर्माण होईल.
हम्म. हम्म.
म्हणून कविता कवितांचं काय म्हणजे फक्त भा पहिल्या आणि दुसऱ्या ओळीचा अर्थ जुळला पाहिजे, त्यांचं यमक जुळलं पाहिजे आणि त्या त्यांच्या भावना इतरांसोबत मॅच झाल्या पाहिजे, रिलेट झाल्या पाहिजे, म्हणजे आपली कविता झाली.
हम्म. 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 बापरे, म्हणजे आता कवितांचा पण हा वेगळाच अभ्यास झाला. जसं आता आपण म्हणतो कविता आणि चारोळी, मग काय फरक असतो त्याच्यात?
कविता म्हणजे जर समजा आपण एखादी कविता लिहितोय, तिला आपण एक शिक्ष शीर्षक देतो, सुरुवात करतो, जेवढं लिहायचंय ते सर्व आपल्या शब्दांमध्ये मांडतो व अंत करतो, ही झाली एक कविता.
हम्म. हम्म. हम्म.
पण चारोळी म्हणजे आपण एखादी चारोळी लिहिताना आपल्याला तिचा सुरुवात व अंत एवढा छोटा करावा लागतो.
ओके. हम्म. हम्म.
बरं, आपण सुरुवात करू, अंत करू, पण त्यामध्ये एक असा प्रश्न निर्माण होतो की एवढं सगळं आपल्याला एका छोट्या फक्त दोन चार ओळी ओळींमध्ये कसं बसवायचं.
हम्म. अरे वा.
पण जर आपण ते केलं योग्य, म्हणजे पूर्ण पुरेपूर हां पुरेपूर आपला अर्थ पोचला, ती आपली चारोळी झाली.
शब्दांची मांडणी. हा हा. मस्त. पण आता हे कवितांबद्दल इतकं नॉलेज आहे, ते तुला कसं मिळालं? तू कुठं वाचलं की कसं शोधलंस म्हणजे?
मी इतर कवितांच कवींच्या कविता वाचल्या व माझा मीच पर्सनल थोडा त्या रिलेटेड अभ्यास केला.
हम्म. हम्म.
बाकी तसं वेगळं काही केलेलं नाही.
केलेलं नाही, फक्त तुझ्या शब्दात तू ती मांडत गेला आणि जुळवत गेला त्या गोष्टी.
हो.
आता म्हणजे अं, कविता खूप प्रकारच्या असतात, त्यातनं तुझ्या भावनाही व्यक्त होतात, दुसऱ्यांच्या भावनाही तुला दुसऱ्यांपर्यंत पोहोचवता येतात.
हो, जाणून.
बरोबर. तर मग आता मी असं बघितलं की तुझे ही पुस्तकं आहेत, अं, मी माझ्या प्रेक्षकांना नक्कीच दाखवेन. आणि इतक्या लहान वयात तुझी पुस्तकं सुद्धा प्रकाशित केलेत, त्यासाठी तुझ्या आई वडिलांचं खरंच खूप कौतुक करायला पाहिजे.
हो.
त्यांचा कसं सपोर्ट असतो तुला, म्हणजे ते कसं प्रोत्साहन देतात तुला?
म्हणजे जर समजा मी एख एखादी कविता लिहितोय तर त्या त्या विषयासंदर्भात मला कधीही कोणतीही माहिती लागली तर मी माझ्या पालकांना विचारतो.
हम्म, हम्म.
ते मला म्हणजे जेवढं मला गरजेचं आहे तेवढं ज्ञान मला तिथून हो.
हम्म. देतात. आणि अ, पुस्तक प्रकाशित करण्यासाठी आई वडिलांनी पुढाकार घेतला, म्हणजे तू कुठंतरी तुझ्या कलेला त्यांनी प्रोत्साहन दिलं.
हो.
खूप मोठी गोष्ट आहे आणि असं घरातून मिळालं तरच एखादी कला आणि तो मुलगा पुढे जाऊ शकतो.
हो, खूप खरंच. हो.
तर पुढे जाऊन तुला कवितांच्या बाबतीत अ, म्हणजे काय पुढे न्यायचंय, लिखाण तुझं कसं पुढे न्यायचंय?
मला फक्त मी भविष्यामध्ये माझ्या कविता कविता तर लिहिणारच, पण मी इतर माझं एक स्वप्न आहे की पूर्ण महाभारत वाचून त्याचा सारांश मला मराठी ओव्यांच्या माध्यमातून लिहायचा आहे.
हम्म. हम्म. बापरे, खूप मोठं स्वप्न आहे तुझं आणि ईश्वराकडे हीच प्रार्थना की ते स्वप्न तुझं पूर्ण हो. आणि दुसरी गोष्ट की अ, इतक्या लहान वयात अ, कविता सुचणं, मला साधारणतः आपल्याला एखाद्या पा गोष्टीला बोधकथेचा बोध सांगता येत नाही, पण हा छोटासा मुलगा खूप छान कविता लिहितो, खरंच खूप कौतुकास्पद आहे. जसं की आपण बघितलं की तुझ्या कवितांचं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे आणि मी ते प्रेक्षकांना दाखवेल, इथे बाजूला तुम्हाला मी देईलच आणि तूही दाखव. साधारणतः किती पुस्तकं तू प्रकाशित केली आहेत?
मी दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत. हे पहिलं नवे शब्द बहरताना आणि हे जे आहे हे दुसरं बहरलेले शब्द.
अ, हं. अच्छा. अच्छा, नवे शब्द बहरताना आणि बहरलेले शब्द म्हणजे काय, याच्या मागची काय स्टोरी असेल मला असं वाटतंय.
हो. नवे शब्द बहरताना हे माझं पहिलं पुस्तक होतं.
हा.
या या पुस्तकामध्ये म्हणजे माझ्या स्टार्टिंगच्या नवीन अशा कविता प्रॉपर.
हं. म्हणजे तू लिखाणाला सुरुवात केली आणि तुझे शब्द खरंच बहरत होते आणि त्याला कुठेतरी साम्य देऊन त्या पुस्तकाचं नाव ठेवलंय.
हो, तेव्हाच.
खूप सुंदर आहे.
हो, नवे शब्द.
आणि मग जेव्हा कविता लिहून एक पुस्तक प्रकाशित झालं आणि तुझे शब्द खरंच बहरले, म्हणून बहरलेले शब्द हे पुस्तक तू लिहिलं.
तेव्हा हे हो.
तुझ्या पुस्तकांचं शीर्षक खूप सुंदर आहे, आतमध्ये नक्कीच कविता खूप सुंदर असणार आहे आणि नक्कीच स्वरूपच्या अं, ही कवितांची पुस्तकं तुम्ही विकत घेऊ शकता. त्याबद्दलचे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये नक्कीच देईल. मग तुला ह्याचा कसा रिस्पॉन्स मिळाला जेव्हा तू पुस्तक प्रकाशित केलं तेव्हा?
हे माझं पहिलं पुस्तक. हे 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 जेव्हा प्रकाशन केलं तेव्हा या पुस्तकाच्या फक्त शंभर प्रती प्रकाशित केलेल्या.
हम्म. हम्म.
हे हे या पुस्तकाचं प्रकाशन माझ्या मावशीची एक शाळा आहे, विशेष मुलांची शाळा आहे ती, त्यामध्येच या पुस्तकाचं प्रकाशन केलं व त्या सर्व मुलांच्या आशीर्वाद आशीर्वादाने या पुस्तकाच्या सर्व प्रती माझ्या विकल्या गेल्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अरे वा. हम्म.
म्हणून तो निधी मी त्या शाळे शाळेच्या मुलांच्या चांगल्यासाठी तिकडे दिला.
हम्म. खूप छान. म्हणजे तू असं मानतो की त्यांच्या आशीर्वादाने तुझ्या सगळ्या प्रती अ, विकल्या गेल्या आणि त्यातनं जो मोबदला मिळाला तो तुला न ठेवता तू त्यांच्यासाठी तो सुपूर्त केला की ते चांगल्या कार्याला उपयोगी पडावेत.
लोकांच्या
खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा आपण समाजाला एखादी गोष्ट देणं लागतो की आपल्यासारखी मोठी माणसंही समजत नाही, पण या बालकवीने ती समजलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याची कला किती मोठी आहे हे तुम्हाला नक्कीच समजलेलं असेल. आणि मला त्याच्याकडनं जेव्हा त्याच्या कुटुंबाशी बोलणं झालं की माझं हे लक्षात आलं की त्याचे वडील फौजी आहेत आणि ते आपल्या देशसेवेचं काम करत असतात आणि हा परिवार आणि त्यांची त्याची आई एक अ, सहकारी विशेष शिक्षिका सुद्धा आहे. म्हणजे संपूर्ण कुटुंब खूप अ, चांगल्या विचारातून आलेलं आहे आणि हे चांगले विचार त्यांच्या मुलाच्या कवितेतून आपल्याला वाचायला नक्कीच मिळतील. तर अ, स्वरूप, मला असं कळालं की पप्पा आर्मीमध्ये असतात.
हो.
तर मग अ, पप्पा तुमच्या सोबत असतात की अ, नेहमी तिकडे असतात, कसं असतं?
पप्पा म्हणजे वर्षातून साधारणपणे दीड दोन महिने सुट्टीवर येतात, पण बाकीचा वेळ म्हणजे त्यांच्या विनाच आम्हाला दिवस घालवावा.
हम्म. मग तू कधी पप्पांसाठी कविता लिहिलीस का?
हो, मी माझी तिसरी कविता व बऱ्याच कविता पप्पांवर लिहिल्या आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
एकदा कोरोनामुळे पप्पा जम तेव्हा पप्पा जम्मू काश्मीरला होते.
हम्म, हम्म.
कोरोनामुळे सुट्टीचा प्रॉब्लेम असायचा व तेव्हा बाकीही इतर बरेच प्रॉब्लेम होते.
हम्म, हम्म.
तेव्हा नऊ महिने पप्पा म्हणजे पूर्ण वर्षभरातून नऊ महिने पप्पा सुट्टीवर आलेच नव्हते.
हम्म, हम्म.
तेव्हा मी एक कविता लिहिलेली जी पप्पांना खूप आवडली.
हम्म.
पप्पांच्या डोळ्यात अश्रूही आलेले.
मग अ, अभिमान वाटला असेल ना तुला त्या गोष्टीचा?
हो.
आणि मग पप्पांना काय वाटलं तेव्हा, पप्पांची काय फिलिंग होती तेव्हा?
पप्पा तेव्हा खूप भाविक झालेले की आपण एवढं करतो पण आपल्या मुलाजवळ राहू शकत नाही.
आणि त्यांनी तुझ्या भावना त्या शब्दात, त्या कवितात मांडल्या. आताही तुझ्या डोळ्यात मला थोडंसं दिसतंय तू इमोशनल झालाय, पण खरंच अ, तुझ्या वडिलांचंही कौतुक आहे, देशासाठी इतकं छान कार्य करतात ते आणि त्यांचा मुलगा अ, म्हणजे मराठी भाषेतल्या कविता इतक्या छान पद्धतीने पुढे नेतोय. तुझं तर कौतुक नक्कीच आहे, पण तुझ्या पालकांचं मनापासून खूप कौतुक की त्यासाठी ते प्रोत्साहन देतात ते तुला.
हो.
आणि मग आता तुझ्या कवितेतून तुला आता तुझ्यासारखी इतर मुलं आहेत, बरोबर, सतत मोबाईल खेळणं, मोबाईल बघणं, गेम खेळणं, तर कविता केल्याने काय फरक होतो किंवा अ, आपण साहित्यात आणि साहित्याचं वाचन किंवा साहित्य लिखाण याच्यातनं काय बदल घडू शकतो असं तुला वाटतं?
आपण जर समजा आपण आपला मार्ग साहित्याचा निवडला, साहित्यामध्ये आपल्याला र रस निर्माण झाला, तर आपल्या मनामध्ये हे मोबाईल आणि हे सर्व सोडून इतर बऱ्याच गोष्टी गोष्टींबद्दल असं आवड निर्माण होते.
हं. हं. बरोबर.
समजा जर मी साहित्यात आलो तर मला आपल्या महान संतांची, आपल्या महाराजांची इतिहास हा जाणून घ्यायला रस निर्माण होतो.
हं. बरोबर.
अजून यामध्ये आवड येते.
म्हणजे साधारणतः तुला असं म्हणायचं चांगला व्यक्ती बनण्यासाठी ह्या गोष्टी खूप उपयुक्त आहे, खूप आहे.
हो, खूप.
आणि आता मी असं म्हणलं, तू म्हणाला की मी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जातो, पण मराठी भाषेत कविता लिहितोय, कौतुक आहे.
हो.
पण मग मराठी भाषेत लिहिताना अ, आता मराठी भाषेचा अभिमान तू बाळगतो, तर त्यासाठी तू काय सांगशील?
म्हणजे आपल्या महाराष्ट्राला, आपल्या भाषेला फक्त आपणच प्रोत्साहन नाही देते, तर आपल्या भारतानेही आपल्या मराठी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे.
हं. हं, हं.
हे आपल्यासाठी पूर्ण महाराष्ट्रासाठी.
खरंय. नुकतीच आता मिळालेला दर्जा आहे आणि खूप कमी भाषा असतील अ, त्यात.
हो. हो, नऊ क साधारणपणे नऊ एकच अशा भा भाषा आहेत ज्या ज्याच्यासाठी भारतने आपल्या अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे.
हं, हं. खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि तुझ्या वयाची मुलं हे नॉलेज ठेवतात की आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा किती भाषातनं मिळालाय आणि तुझं हे नॉलेज मला खूप कौतुकास्पद वाटतं. आणि आणखी अशी एखादी घटना आहे का की ज्यांच्यासाठी तू कविता लिहिली आणि तुझी इच्छा होती की ह्यांच्यासाठी मला कविता लिहायची आणि तू ती केलंय पूर्ण?
हो, मला अगोदरपणे अगोदर तृतीयपंथी हा नक्की काय विषय आहे, कोणता भाग आहे, मला याचा काहीच परिचय नव्हता.
हं. हं. हं.
पण माझ्या आईने जेव्हा मला सांगितलं की म्हणजे आपल्या समाजामध्ये असेही व्यक्ती असतात, तर तेव्हा आईने एक उदाहरण दिले, गौरी श्री गौरी सावंत.
हं. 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 हं.
मग मी त्यांचा Interview ऐकला, मग तो ऐकला.
हं.
त्याच्या अगोदर मला काहीच ज्ञान नव्हते या विषयाबद्दल.
हं.
नंतर त्यांचा Interview ऐकल्यानंतर मी त्यांच्यावर एक कविता लिहिली.
हं.
ती कविता त्यांच्यापर्यंत पोहोचली.
अरे वा.
माझ्या कवितेचे शीर्षक मी श्री गौरी सावंत, आम्ही तृतीयपंथी.
हं.
तर कविता अशा प्रकारे आहे.
हं, हं.
जन्म घेतला गणेश म्हणून, गौरी म्हणून मी घडले, आमच्या स्थानासाठी पहिले मी झटले.
हं, हं. हं.
अगदी लहान वयातच मी सोन्याचा पिंजरा सोडला, आमच्या हितासाठी सखी चार चौघी संस्थेला जन्म दिला.
हं, हं.
तेव्हा मला कळाले आई बनायला नाही गरज नऊ महिने थांबण्याची.
बापरे.
जेव्हा गायत्री नावाचे फूल आले आयुष्यात, परत उमेद आली नवे नाते मिळवण्याची.
हं, हं.
आम्हाला नाही आवड कुठेच टाळ्या वाजवून पैसे मागणे.
हं.
आम्हाला नाही आवडत कुठेच टाळ्या वाजवून पैसे मागणे.
हं.
तुम्ही नाही शिकू दिले आम्हाला स्वाभिमानाने जगणे. तुम्हाला हवा आमचा आशीर्वाद, पण जड झाले जगणे आमचे.
हं, हं.
आमच्याकडे का वळत नाही चांगले विचार तुमचे. आम्हालाही या समाजात हवे काहीतरी स्थान, आमच्याही मनाची पोटाची ठेवा काहीतरी जाण.
हं. हं, हं.
विसरू नका आम्हीही मनुष्य, करू नका आमचा अपमान.
हं. हं,
आमच्या भावनांची ठेवा थोडी तरी जाण. तुमचे काय बिघडवले आम्ही तृतीयपंथांनी? आम्हीही मनुष्य, फक्त तुमच्यापेक्षा थोडे वेगळे. बनवले आम्हाला देवानी, बनवले आम्हाला देवानी.
खूप छान. म्हणजे अक्षरशः छोट्या कवितेत संपूर्ण आयुष्याचा प्रवास त्यांनी व्यक्त केलेला आहे.
धन्यवाद.
आणि इतक्या लहान वयामध्ये ही भावना समजून घेणं आणि त्याला शब्दात परत व्यक्त करणं खरंच अवघड गोष्ट आहे आणि तो ते करतोय म्हणून त्याचं खूप खूप कौतुक आहे. स्वरूप, माझ्या माहितीप्रमाणे असं मी ऐकलेलं आहे की कविता अशा विषयांवर पण लिहिल्या जातात.
हो.
तर मग तू कसं काही ठरवलंय का, तुझे काही विषय असतील कविता लिहिण्याचे?
अ, मला सामाजिक व भावनिक म्हणजे आपल्या नात्यांचे किंवा असे दैनंदिन जीवनामध्ये जे आपण अ, आप- आपल्या तोंडापुढे ज्या अडचणी येतात या विषयांवर कविता लिहायला आवडते.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे रियालिटीवर भाष्य करणारे.
हो.
म्हणजे तर अ, अशी एखादी कविता आहे का तुझी जी खूप आवडीची आहे तुझी?
हम्म. मी माझ्या बाबांवरच, अ, पप्पांवर एक कविता लिहिलेली, जेव्हा ते अ, सलग नऊ महिने ड्युटीवर होते, अ, सुट्टीवर आलेच नव्हते.
हम्म. हम्म.
मग अ, कोरोनाच्या अ, दरम्यान ती कविता मला खूप आवडते. अ, तिच्या शेवटच्या चार ओळी, अ, अ, तोच त्या कवितेचा सारांश मी वा- तुम्हाला ऐकवतो.
हम्म, हम्म. हम्म.
बापाची वाट बघता बघता एवढा मोठा झालो, बापाची वाट बघता बघता एवढा मोठा झालो की आता बापाविनाच जगायला शिकलो, आता बापाविनाच जगायला शिकलो.
फक्त चार ओळीमध्ये ह्या मुलाने संपूर्ण त्याच्या आयुष्याबद्दलचं लिखाण लिहिल्यासारखं फील झालं. अ, वडील फौजी आहेत आणि ते सीमेवर असतात आणि बराचसा काळ ते त्यांच्यासोबत नसतात आणि अ, ह्या चार ओळीत त्याने ते संपूर्ण मांडलं आणि मनाला खरंच भावण्यासारखं आहे. इमोशनल करून गेली ही गोष्ट. इतकंच नव्हे, कविता तो अ, करतो सुद्धा, त्याचे पुस्तकही प्रकाशित झालंय आणि त्याची अ, त्याचं कुटुंब, त्याचा परिवार त्याला कविता संमेलनं जरी असली कुठे महाराष्ट्रात तर त्यासाठी त्याला पाठवत असतात. तर अशी संमेलनं तू अ, पार पाडली आहेत का, म्हणजे गेलायस का तिथे?
हो.
हम्म.
आतापर्यंत जवळपास अ, सात एक अ, कव काव्यसंमेलन मी अटेंड केलेत. अ, मग त्यातील काही अ, इकडे आळंदी देहूमध्ये, तर काही Pune मध्ये, काही अ, नाशिकमध्ये ही गेलोय आणि आता आत्ताच माझं अ, पूर्वीचं हे इकडे साताऱ्यामध्ये एक काव्यसंमेलन मी केलेलं.
हम्म. हम्म. मी बघितलं सुद्धा, तुला बरेचसे पुरस्कार पण मिळालेले आहेत.
हो.
यापुढील पुन्हा आपला एक बालकवी आपल्यासमोर येतोय. अं, बालकवी स्वरूप मराठेला मी पुढे येण्याची विनंती करेन, राजगुरुनगर, आणि त्याच्या कवितेचं शीर्षक आहे बाप. या कवितेसाठी स्वरूपला सन्मानित केलं जात आहे. एकदा या छोट्या कवीसाठी आपल्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मला इंद्रायणी साहित्यपीठ देहू सर्वोत्कृष्ट कविता माझी मी तिकडे जी सादर केलेली एक एका सैनिकाचा मुलगा, त्या कवितेला तो पुरस्कार मिळाला.
हम्म, बोल. हम्म, हम्म. हम्म, हम्म. पुरस्कार मिळाला.
हो.
म्हणजे अजून असे बरेचसे पुरस्कार तुझे असतील, बरोबर?
हो.
अं, मी घरी आता घरून पण आले, तुझ्या ट्रॉफीज बघितल्या, खरंच खूप छान आहे. आणखी कुठला पुरस्कार आहे?
चैत्र पालवी काव्य महोत्सव दोन हजार चोवीस या पुरस्काराच्या बालगटामध्ये मला हो, balkavi माझ्या या दुसऱ्या पुस्तकाला तो पुरस्कार मिळाला.
हम्म, हम्म. balkavi म्हणून. हम्म. भरलेले शब्दला
हो. अजून स्वदेशी भारत राज्यस्तरीय पुरस्कार देखील मिळाला आहे.
राज्यस्तरीय पुरस्कार सुद्धा मिळाला.
हो.
खूप खूप अभिनंदन तुझं.
Thank you.
अ, निमित्ताने तुझं कौतुक केलेलं आहे. मग अ, काव्य संमेलनाला जेव्हा जातो तिथे अनेकही कवी येतात, मग ते सुद्धा तुझी कविता ऐकतात.
हो आणि
आता आम्ही सामान्य माणसं जेव्हा ऐकतो तेव्हा आम्हाला ते वाटतं, पण जेव्हा कविता करणारे कविता ऐकतात तर ते काय रिस्पॉन्स देतात तुला?
हो ऐक तर तेव्हा म्हणजे जर माझ्या कवितेमध्ये काही चूक किंवा काही कमी असेल तर ते तेवढं सांगतात. हे खूप आहे, कारण जरी माझ्या प्रेक्षकांपर्यंत माझी कविता पोहोचत असेल पण त्यांच्या सांगण्यावरून जर ती अजून वेगळी, अजून त्यामध्ये बदल घडले तर ते अजून चांगले होईल.
हम्म, हम्म. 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 खूप छान की तू खूप पॉझिटिव्हली घेतो त्या सजेशन्सला किंवा त्या गोष्टींना, आणि त्यामुळे तुझं नक्कीच लिखाण आणखी सुधरेल. आणि अ, मग ते कौतुकही करत असतील की इतका लहान मुलगा आणि कविता करतो.
हो.
मग तुझ्यासारखे तुला मिळालेत का मित्र कविता करणारे असे?
नाही, माझ्या वयाचं तर नाही, पण थोडे मोठे म्हणजे जेव्हा मी सहावी सातवी सातवी आठवीत होतो तेव्हा म्हणजे अकरावी बारावीचे नाशिकच्या काव्य संमेलनामध्ये एक दादा मिळालेला, त्याच्याही कविता फार सुंदर होत्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, जसं आता आपण म्हणतोय की अ, मी असं म्हणेल की अ, पुस्तकापुरती तुझी कविता ही मर्यादित राहू नये आणि ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी, त्यासाठी नक्कीच आम्ही या सोशल मीडियाचा उपयोग करून घेतोय आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत या बालकवीला पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न होता. आणि नक्कीच तुम्ही स्वरूपचं पुस्तक अ, आवड म्हणून विकत घ्या आणि वाचून बघा की एका लहान मुलाच्या मनात सुद्धा भावना आणि त्या भावनांना व्यक्त होण्याचं स्वरूप कसं आहे आणि त्याचं नाव पण तितकं सुंदर आहे. तो त्याच्या कवितांचं स्वरूप सुद्धा खूप सुंदर पद्धतीने त्याच्या पुस्तकात त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्याबद्दलचे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. आणि त्याच्या भविष्यासाठी कमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही त्याला खूप खूप शुभेच्छा द्या आणि माझ्याकडनं सुद्धा तुला तुझ्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हो, Thank you, धन्यवाद.
काय मंडळी, कसा वाटला हा एपिसोड? मला तर खूप छान वाटलं या बालकवीला भेटून आणि या निसर्गरम्य वातावरणात आज ते गप्पा झाल्या, खरंच खूप सुंदर होत्या. आणि तुमची प्रतिक्रिया व्हिडिओमध्ये कमेंटच्या माध्यमात नक्की मांडा आणि ती त्याच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.